हाय हॅलो, मी सोनाली. तर माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे भजी. तर उपवासाच्या भजीसाठी आपण इथे घेतलेला आहे एक मोठा बटाटा, स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे हा मोठा बटाटा. आणि त्याच्यानंतर आपण इथे घेतलेला आहे वरईचं पीठ. वरईचं पीठ म्हणजे भगरीचं पीठ आहे हे. त्याच्यानंतर जिरे, त्याच्यानंतर मीठ आणि हे आहे साबुदाण्याचं पीठ. हे अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला वापरायचं तरीसाठी घेतलेलं आहे. आणि आता आपण सुरुवात करणार आहोत की भजी कसे बनवायचे. तर चला मग आपल्याला सर्व सर्वाच्या अगोदर हे जे बटाटे आहेत ते व्यवस्थित एक काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण इतर ओतून घेतलेलं आहे की आपलं किसलेलं बटाटा आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं. तर आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत वरईचं पीठ. तर वरईचं एक बटाटा आहे तर त्याच्याप्रमाणे आपण वरईचं पीठ मिक्स करायचं आहे. तर मी दोन चमचे घातलेलं आहे वरईचं पीठ. आणि आता आपण त्याच्यानंतर ऍड करणार आहोत साबुदाण्याचं पीठ. भजी खुसखुशीत होण्यासाठी मी हे ऍड करते साबुदाण्याचं पीठ. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती खुसखुशीत भजी पाहिजे त्याच्यावर आहे की तुम्ही किती ऍड करायचं आहे हे. आणि आता त्याच्यानंतर आपण ऍड करणार आहोत जिरे. तर जिरे सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे ऍड करा. आणि सर्वात महत्त्वाचं आपण आता चवीनुसार मीठ वापरणार आहोत. तर मीठ थोडं जास्त वापरा, कारण ज्यावेळेस बटाटा कुठल्याही भाजी किंवा बटाट्याची पदार्थ असेल त्यावेळेस मिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं आपल्याला, कारण मीठ हे बटाटे हे मीठ जास्त वापरावं लागतं या भाजीला, त्याच्यामुळे मी मीठ जास्त वापरलेलं आहे. आणि आता आपण हे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण आता हे मिश्रण सगळं म्हणजे आपले जे साहित्य आहे ते इथं आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करताना आपण पाणी ऍड करायचं नाही, कारण याच्या बटाट्याला ऑलरेडी पाणी पाणी असते थोडंसं. आणि असं व्यवस्थित भरपूर असं थोडंसं प्रेस करून आपण करायचं आहे. बघा, याला पाण्याची अजिबात गरज लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित मिक्स करचाल हे सर्व त्यावेळेस तुम्हाला अजिबात पाण्याची गरज पडणार नाही. पाणी ओतल्याने जास्त म्हणजे भजी तुमचे फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी ओतायचं नाही आपल्याला. आणि हे जे मळून घेतलेलं आहे ते दहा मिनिटं ठेवून द्यायचं आपल्याला नंतर. आणि दहा मिनिटांनंतर आपल्याला भजी तळायला घ्यायचे आहेत. तर असं व्यवस्थितपणे मिक्स करून आता मी हे घेतलेलं आहे.
साबुदाण्याचं पीठ फक्त ह्याच्यासाठी आपण ऍड केलेलं आहे की साबुदाणा फक्त खुसखुशीतपणासाठी वापरलेला आहे आपण आणि कर्कश असे भजे तयार व्हायसाठी, नाहीतर तुम्ही फक्त वरईच्या पिठाचं सुद्धा सॉफ्ट भजी बनवू शकता. तर आता इथं आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आपण असं चेक करायचं आहे. हे बघा, आता व्यवस्थित गरम झालेलं आहे तेल आपलं. तर आपण आता भजी सोडायचे त्याच्यामध्ये. तर जास्त पण मोठ्या आकाराचे नाही आणि जास्त छोटे नाही, मीडियम मध्ये सोडायचे असेच. जास्त पण स्लो गॅस करायचा नाही आणि जास्त पण फास्ट नाही, मीडियम आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आणि नंतर पूर्ण भजे सोडल्यानंतर मग आपण याच्यामधून थोडंसं जे काय आपलं उलतणं किंवा झारे असेल ते थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आणि गॅस जास्त असा फास्ट करायचा नाहीये, मीडियम मध्ये ठेवा. आता आपण व्यवस्थित असं आता आपण व्यवस्थित असं तळून घेतलेले आहेत भजे. तर थोडंसं दोन मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे, स्लो करायचं आहे गॅस आपण, फास्ट मध्ये करायचं नाही. आतून भजी कच्चे राहतील आणि वरून भाजतील, तर तसं नाही करायचं आपल्याला. वरईचं पीठ आहे त्याच्यामुळे थोडं व्यवस्थित करायचं आहे. वरईच्या पिठाला थोडासा चिकटपणा असतो, त्याच्यामुळं आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ वेगळं पडतंय, ते फास्ट याच्यावर भाजलं तर तुम्ही चालू शकता, परंतु वरईच्या याच्यामध्ये चिकटपणा असल्यामुळे असं आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा कसे व्यवस्थित खरपूस असे भजे भाजून निघालेले आहेत, तळून निघालेले आहेत. तर आपण आता याला काढून घ्यायचं आहे. थोडासा कलर येण्यासाठी मी ठेवणार आहे अजून दोन मिनिटं याला. तर आता आपले भजी व्यवस्थित असे तळून निघालेले आहेत. हे बघा किती छान कलर आलेला आहे याला आणि खरपूसपणा पण आलेला आहे. तर आता हे आपण काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर तुम्ही टिश्यू पेपर याच्यामध्ये अंथरू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी अशा प्रकारे ताटातच ठेवत आहे. तर असे सर्व भजी तळून घ्यायचे आहेत आपण आणि रेडी आहेत आपले उपवासाचे भजी.
तर आता आपण असे व्यवस्थित तळून घेतलेले आहेत भजी. तर आता कलर येस तर आपण ठेवायचा आहे आणि नंतर काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही अधूनमधून असं थोडंसं ह्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर एका साईडनी कच्चे आणि एका साईडनी तळून निघतात त्याच्यासाठी. आणि कलर पण व्यवस्थित येते, नाहीतर एका बाजूने चटकलं तर मग कलर पण तुमचा एकीकडे जास्त ब्राऊन आणि एकीकडे थोडासा हलका असा लालसर असा येते, त्याच्यामुळं असं हलवत राहायचं थोडा वेळ. आणि आता तयार झालेले आहेत आपले भजी.